नमस्कार, आशा लाइफस्टाइलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर थंडीचे दिवस सुरू झाले आहेत आणि मार्केटमध्ये छान लालबुंद गाजर मिळायला लागलेले आहेत आणि खूप स्वस्त देखील आहे. म्हणूनच आज आपण बनवणार आहोत छान असा दाणेदार गाजराचा हलवा. तर लग्नामध्ये मिळतो तसा दाणेदार आणि रसरशीत गाजरचा हलवा आज आपण बनवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा, Share करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आलेला असाल तर प्लीज चॅनल Subscribe करा. गाजर स्वच्छ अशी धुवून घेतली, छान अशी लालबुंद गाजर होती. छान धुवून घेतल्यानंतर आपण याची साल काढून घेतली आणि किसणीवरती किसून घेतलेले आहेत. तर बघा, एक मोठ्या भांड्यामध्ये इथे मी किस काढून घेतलाय. दोन किलोचा आपण इथे गाजराचा हलवा बनवतोय. तर छान असा योग्य प्रमाणामध्ये मी तुम्हाला ही रेसिपी सांगणार आहे. बनवायला देखील खूप सोपी आहे. गॅसवरती आपण एक मोठी कढई ठेवून घेतली. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी तूप घालून घ्यायचंय. तर तूप अगोदर आपण चांगलं कडकडीत असं गरम करून घेऊया. तर बघा, हे थिजलेलं तूप आहे, थंडीचे दिवस आहे, तर तूप अगोदर आपण चांगलं कडकडीत गरम करून घेऊया. तर गाजराचा किस अगोदर जर आपण तुपावरती परतवून घेतला तर हलवा खूप छान असा स्वादिष्ट तयार होतो, खूप छान लागतो. तर बघा, संपूर्ण किस इथे मी तुपावरती घालून घेते. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे. तर संपूर्ण किस आपण इथे कढईमध्ये घालून घेतला आणि जास्त प्रमाणात बनवते म्हणून इथे मी मोठ्या कढईचा वापर केलाय. अशी मोठी कढई घेतली की आपल्याला मिक्स करायला सुद्धा खूप सोपं जातं, अजिबात साईडला सांडत देखील नाही बरं का. तर बघा, आता हे छान असं खालीवर करून घेऊया आणि तुपावरती एक दहा ते बारा मिनिटांसाठी छान असा हा किस परतवून घेऊ. आणि परतून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर खूप छान असा गाजराचा हलवा आणि थंडीचे दिवस आहे, मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये गाजर स्वस्त आहे, तर तुम्ही सुद्धा हलवा नक्की बनवून बघा. तर बघा, आता तुपावरती मी छान असं खालीवर करून घेतल्यानंतर किस जो आहे तो कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. अगोदर असा परतवून घेतला की स्वादिष्ट असा गाजराचा हलवा तयार होतो. अर्धी वाटी तूप आपण घालून घेतलं आणि किस चांगला असा खालीवर करून घेतलेला आहे. तर आता गॅस इथे मी मध्यमच ठेवलेला आहे आणि एक दोन तीन वेळेस आपण असं खालीवर करून घेऊया. तर बघा, इथे जवळपास दहा बारा मिनिटं झालेले आहेत आणि इथे मी मध्यम आचेवरती तुपावरती छान असं हे परतवून घेतलेलं आहे. जेवढा आपण किस हा तुपावरती चांगला परतवून घेऊ तेवढा गाजराचा हलवा आपला खूप छान असा स्वादिष्ट तयार होतो आणि छान असा खुलून देखील येतो, खूप छान असा रंगसुद्धा येतो. तर बघा, आता हे चांगलं असं आपण एकत्र करून घेतलं. पुन्हा एकदा गॅस इथे मी थोडासा कमी केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचंय. तर इथे मी खव्याचा वापर करत नाही. तुम्ही जर खव्याचा वापर करत असाल तर तो दूध तुम्हाला कमी लागू शकतं. खव्याचा वापर जर केला नाही तर दूध आपण थोडंसं जास्त वापरणार आहात. तर खव्याचा वापर करत नाही तर दूध घालून घेऊया आपण याच्यामध्ये. इथे मी दूध अगोदर चांगलं गरम करून घेतलेलं आहे. दुधावरती छान अशी साय आलेली आहे. तुम्ही यामध्ये साईसुद्धा सेपरेट घालू शकता. खूप छान असा मस्त चवदार हलवा तयार होतो. किंवा तुम्ही खवासुद्धा घालू शकता. तर खव्याचा वापर करत नाही आपण, फक्त दुधामध्ये हे अगोदर शिजवून घेणार आहोत. तर मी याच्यामध्ये दूध घालून घेतलं, अजून याच्यामध्ये दूध घालून घेणार आहे, म्हणजे संपूर्ण दोन किलो हलव्यासाठी इथे मी एक लिटर दूध वापरणार आहे. तर दुधामध्ये आपल्याला हे अगोदर चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर आपण याच्यामध्ये साखर घालून घेणार आहे. तर बघा आता मी दूध घालून घेतल्यानंतर एकत्र करून घेतलं, गॅस कमी केलेला आहे. याच्यामध्ये मी आता अजून दूध घालून घेते, म्हणजे मी अगोदर तीन पावशेर दूध घालून घेतलं होतं, अजून पावशेर दूध याच्यामध्ये मी घालून घेते, म्हणजे संपूर्ण एक लिटर दुधाचा आपण इथे वापर केलेला आहे. आता बघा मी अजून काही दूध घालून घेतलं, एक लिटर दूध आपलं इथे संपूर्ण झालंय आणि गाजराचा जो किस आहे ते संपूर्ण दुधामध्ये इथे बुडेले बुडालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. आता दूध आटेपर्यंत आणि चांगला किस मऊसूत शिजेपर्यंत आपण हे शिजवून घेऊया. गॅस मध्यम ठेवूया आणि अधूनमधून हे छान असं मिक्स करत राहूया. तर एकदम सोप्या पद्धतीने छान असा घरीच आपण अगदी मार्केटमध्ये भेटतो किंवा लग्नाच्या पंक्तीमध्ये भेटतो असा दाणेदार मस्त हलवा बनवत आहोत. तर बनवायला देखील खूप सोपा आहे, झटपट तयार होतो आणि थंडीचे दिवस आहे, हलवा म्हटलं की सगळ्यांनाच आवडतो. तर बघा चांगलं दूध इथे आटलेलं आहे आणि हलवा जो आहे तुम्ही बघू शकता कलर खूप छान आलेला आहे. अजून याच्यामध्ये आपण साखर घातल्यानंतर याला छान असा रंग येतो आणि छान असं हे मऊसूत सुद्धा शिजलेलं आहे. बघा चांगलं एकजीव झालेला आहे. आपण संपूर्ण दूध इथे आटवून घेतलेलं आहे, गॅस कमी केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची. तर दोन किलो हलव्यासाठी आपण इथे अर्धा किलो साखर घालूया. छान असं योग्य प्रमाणामध्ये गोड होतं, खूप जास्त गोडही नाही किंवा खूप कमीही नाही, अगदी मापात असा हलवा गोड आपला तयार होतो. खूप जास्त साखरही घालू नका किंवा यापेक्षा कमीही घालू नका. बघा आता साखर घालून घेतली की छान असं तळापासून आपण एकत्र करून घेऊया. आता आपण यामध्ये साखर घालून घेतली, हे पुन्हा हलवा जो आहे तो पुन्हा पातळ होणार आहे साखर विरघळल्यानंतर. तर साखर पूर्णपणे आपल्याला याच्यामध्ये किस जोपर्यंत शोषून घेत नाही किंवा चांगला हलवा कोरडा होत नाही तोपर्यंत पुन्हा एकदा आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. साखर घालून घेतल्यानंतर हलव्याला खूप छान असा रंग येईल. बघा आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेतली, आता हे शिजवून घेऊया. गॅस आता आपण कमी ठेवूया आणि अधूनमधून पुन्हा एकदा चांगलं दोन तीन वेळेस असं मिक्स करून घेऊया. तर बघा छान असं आपलं हे मिक्स करून झालेलं आहे आणि आता पुन्हा एकदा चांगलं कोरडं होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. आणि सगळ्यात शेवटी मी एक खूप छान अशी ट्रिकसुद्धा केलेली आहे, त्याने दाणेदार असा हलवा आपला तयार झालेला आहे. खायलासुद्धा खूप छान लागला आणि मस्त स्वादिष्ट तयार झाला, खूप दाणेदार असा. तर बघा आता गॅस कमी केलेला आहे आणि आता आपण हे चांगलं पुन्हा एकदा कोरडं होईपर्यंत शिजवून घेऊया. तर याच्यामध्ये आपल्याला आता सुकामेवा घालून घ्यायचा आहे. तर काजू आणि बदामचे मी अशा पद्धतीने थोडेसे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतलेले आहे. तुम्हाला जर यापेक्षा थोडेसे मोठे आवडत असतील तर मोठेही घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे.
तर बघा आता आपण भरपूर असा याच्यामध्ये सुकामेवा घालून घेतलेला आहे आणि आता हे पुन्हा एकदा आपल्याला एकत्र करून घ्यायचे. पण याच्यामध्ये आपण लगेचच वेलची पूडसुद्धा घालून घेऊया. वेलची पूड घातल्याने खूप छान असा सुगंधित हलवा तयार होतो. तर थोडीशी साखर घालून मी वेलची पूड तयार करून घेतली मिक्सरला. तर आता आपण याच्यामध्ये चांगला पाऊण चमचा इतकी वेलची पूडसुद्धा घालून घेतली आणि छान असं तळापासून एकदा चांगलं मिसळूनसुद्धा घेतलेलं आहे. आता साखर घातल्यानंतर तुम्ही बघू शकता हळूहळू असा मस्त रंग चढायला सुरुवात झालेली आहे हलव्यावरती, खूप छान असा रंग येतो. तर आता चांगलं आपण तळापासून हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता चांगलं कोरडं होईपर्यंत आपण हे शिजवून घेऊया. तर बघा हळूहळू हे कोरडं व्हायला लगेच सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं, अधूनमधून असं मिक्स करत राहायचं म्हणजे हलवा कढईला खाली अजिबात चिकटत नाही. तर आता हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. बघा मस्त असा दाणेदार आणि रंग तुम्ही बघू शकता खूप छान असा रंग आलेला आहे. साखर घातल्यानंतर छान असा रंग आलेला आहे. आता हे चांगलं आपलं एकत्र करून झालेलं आहे. हलवा आपला इथे तयार झालेला आहे, छान असा कोरडा झालेला आहे आणि चांगला एकजीव झालेला आहे आणि मस्त दाणेदार तयार झालेला आहे. बघा आता एकत्र करून झालंय. आता शेवटची ट्रिक वापरूया आणि छान असा हलवा आपला तयार झालेला आहे. तर मी दोन चमचे तूप असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत तूप आपल्याला या हलव्यावरती घालून घ्यायचे.
सगळ्यात शेवटी आपण असं कडकडीत तूप घालून घेतलं की हलवा खूप छान असा दाणेदार होतो आणि खायला सुद्धा खूप छान लागतो. तर खूप काही असं जास्त तूपसुद्धा आपण याच्यामध्ये घातलेलं नाही. योग्य प्रमाणामध्ये तुपाचा वापर करून छान असा दाणेदार रसरशीत असा हलवा तयार झाला आहे. बघा आता हे तळापासून एकदा चांगलं एकत्र करून घेऊया आणि मस्त असा हलवा आपला तयार झाला आहे. पण तर दोन मिनिटासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि गाजराचा हलवा आपला मस्त असा तयार झालेला आहे. तर बघा आता एकत्र करून घेतलं, दोन मिनटं झाकण ठेवलेलं होतं, आता झाकण काढलंय तर तुम्ही बघू शकता मस्त दाणेदार असा हलवा तयार झालेला आहे. तर बघा आपला रसरशीत आणि दाणेदार गाजराचा हलवा तयार आहे. वास तर खूपच छान आणि अप्रतिम येत आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा.
अशा सोप्या रेसिपीज बघण्यासाठी आपल्या आशा लाईफस्टाईल चॅनलला
चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एकदम सोप्या सोप्या रेसिपीसोबत.